या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आज अयोध्या या ठिकाणी रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार असून संपूर्ण देशात साजरा करण्यात येत आहे. त्याप्रमाणे गोंदिया या ठिकाणी सुद्धा रामलल्ला यांचा उत्सव साजरा करण्यात येत असून गोंदिया शहरातील महिलांनी पहाटे 3 वाजल्यापासून उठून आपल्या घरासमोर व परिसरात रांगोळ्या घालत आजचा उत्सव साजरा करत आहेत. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणावरून श्री रामलल्लांची रॅली जाणार आहे त्या ठिकाणी महिला रांगोळी टाकत हा उत्सव साजरा करत आहे.
आज श्रीराम प्रभू यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येमध्ये, हे सर्वांना माहीतच आहे. आणि जगभरात, भारतात तसंच आमचं गोंदियामध्ये पण हा सगळे आनंद उत्सव साजरा करत आहे. आम्ही पहाटे 3 वाजतापासून आमच्या रेलटोली गोंदियामधल्या सर्व महिला उठून इथे रांगोळ्या काढत आहे आणि यानंतर आमची प्रभात फेरी निघणार आहे. आज श्रीराम प्रभू यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे हे सर्वांना माहीतच आहे. आम्ही गोंदियामध्ये हा उत्सव आनंदोत्सव साजरा करत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.